कंबरदुखीसाठी आज एक नवीन व्यायाम प्रकार दाखवतोय. कंबरदुखीसाठी हात पुढे घ्यायचे, समोर घ्यायचे. या अगोदर आपण दोन प्रकार केलेले आहेत व्हिडिओमध्ये. बघा आता कसं करतोय, ऑपोजिट हात आणि ऑपोजिट पाय वरती उचलायचा आहे. बघा उजवा हात घेतलाय मी, डावा पाय पण एका रेषेत आहे. बघा ताण पडला पाहिजे लोअर बॅक आणि हां हे होल्ड करायचं. पहिल्यांदा करत असेल तर चार ते पाच सेकंद, आणि जर सवय असेल किंवा वाटत असेल लय अवघडत नाही तर दहा सेकंदापर्यंत घ्या. परत रिलॅक्स व्हा. परत दुसरा पाय काउंट करायचं, दहा सेकंद होल्ड करायचं. असं डाव्या बाजूला सात ते दहा रिपिटेशन, उजव्या बाजूला सात ते दहा रिपिटेशन. हळूहळू हळूहळू त्याची स्टेप वाढवत जायचं. म्हणजे तुम्हाला बॅक पेनचा किंवा सायटिकावाल्यांना सुद्धा हेच गरजेचं आहे. ज्यांची कंबर दुखते लोअर बॅकसाठी त्यांच्यासाठी हा सांगितला. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, प्रत्येक जे आसन आहे किंवा जे काही व्यायाम प्रकार आहे हा थोडा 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 सवयीनं चालू करा. जे काही दुखतंय ते ऑटोमॅटिक दुखणं कमी होणार आहे. सुरुवातीला व्यायाम केल्यामुळं पण दुखू शकतं, पण ते डोक्यात धरू नका, ते थोड्या दिवसासाठी असतं, कारण त्या मसलला ताण पडलेला असतो. म्हणून तुम्हाला मुळातून दुखणं काढायचं असेल तर योग्य कमी प्रमाणातून हळूहळू वाढवत जायचे स्टेप, तर तुमचं ते दुखणं थांबेल आणि तुम्ही healthy राहाल आणि तिथलं दुखणं कायमचं बंद होण्यास मदत होईल. अधिक दुखायला लागलं तर वाट बघायची नाही, डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा. धन्यवाद.